लगेच सायलेंट टाक.
इथं काय कोणता प्रॉब्लेम आहे? आहे. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Pravin Patil YouTube channel आणि इन्स्टावर आपल्याला सापांविषयी, साप पकडताना सोडण्याचे आणि बहुत सारी माहिती तुम्हाला सापांविषयी भेटेल. तर आज पण आपण असंच आलो एक नाग सोडण्यासाठी. नाग जो आहे या पिशवीमध्ये आहे. आपण या बॅगेतनं बाहेर आता जाताना बघूया. नाग जो आहे आता तुम्ही बाहेर येताना बघू. नाग आता मित्रांनो बाहेर येतोय बघा. ते अंडी बाहेर येते. तर अंडा जो आहे तो क्लिअर बाहेर आहे मित्रांनो बघा. हम्म, तरी पण एक अंडा बाकी आहे आणि दोन अंडी तुम्ही बघू शकता. ही बघा, एक अंडा आता बाहेर काढेल तो. हो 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 जय शिवराय मित्रांनो, आपण आता आहोत. तर अशा प्रकारे हा साप आपण सोडले आणि जाताना तुम्ही बघा. एक अंडा घेऊन पुढे हा बघा.
हा साप आपण सोडले आणि जाताना तुम्ही बघताय.